ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी, मुस्लिम ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याशी संबंध नसलेला एक प्रश्न निर्माण झाला होता. तो प्रश्न आता राष्ट्रीय मुद्दा बनला आहे. परंतु त्या काळी आम्ही त्यातून एकजुटीनं मार्ग काढला. काँग्रेस सरकार जाऊन राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार आले होते. केंद्रात जनता दलाचे HD Deve Gowda व त्यांच्यानंतर I. K. Gujral हे पंतप्रधान असलेला हा काळ. शिवसेना भाजप युती सरकारनं महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहात गोवंश हत्याबंदी कायदा केला. त्यामुळे मुस्लिमांतील कुरेशी, हिंदूंतील ढोर व चर्मकार समाजाच्या जगण्याच्या हक्कावर गदा आली. कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी पोलिसांच्या धाडी सुरू झाल्या. कुरेशी समाजाला जनावरे कापता येईनात. जनावरे कापणे बंद झाल्यानं गावोगावी चामडी तयार करणारे ढोर व त्यांच्यापासून वस्तू, पादत्राणे तयार करणाऱ्या चर्मकार समाजाला चामडे मिळेना. सर्वाधिक अडचण झाली ती कुरेशी समाजाची. कुरेशी समाजाचा समावेश मुस्लिम ओबीसींमध्ये होतो. ते लोक माझ्याकडे आले व त्यांनी काहीतरी मार्ग काढण्याचा आग्रह धरला. हा प्रश्न एकट्या कुरेशी समाजाचा नसून ओबीसींचा आहे, असं मी त्यांना म्हणालो. सुरुवातीला थोडी खळबळ करून ते तयार झाले. मी नेहमी मदत करणारे कपिल पाटील यांना संपर्क केला. ते म्हणाले, आपण राष्ट्रपतींपर्यंत जाऊन या कायद्याला स्थगिती आणू. ते बोलतात तसे करतात. त्यामुळे मी व विलास सोनवणे यांनी राज्यातील कुरेशी बिरादरीत संपर्क करण्यास सुरुवात केली. या कामी नागपूर येथील AK. Qureshi यांची मोठी मदत झाली. त्यावेळी केंद्रात मंत्री असलेले जनता दलाचे महाराष्ट्रातील नेते प्राध्यापक मधु दंडवते यांची कपिल पाटलांसह भेट घेतली. इंद्रजित गुप्ता, सोमनाथ चॅटर्जी यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर आम्ही महनीय राष्ट्रपती डॉ. शंकर दयाल शर्मा यांच्या कार्यालयाकडे भेटीसाठी वेळ मागितला. राष्ट्रपतींची वेळ मिळेल की नाही याबद्दल शंका होती. शिवाय ते धार्मिक वृत्तीचे असल्याने आमच्या मागणीला कसा प्रतिसाद देतील याबद्दल धाकधूक वाटत होती. राष्ट्रपतींनी आम्हाला भेटीची वेळ दिली. प्राध्यापक मधु दंडवते, मी, कपिल पाटील, अब्दुल रेहमान, AK. Qureshi व चर्मकार समाजाचे कार्यकर्ते एकनाथ कांबळे असे 6 जणांचे शिष्टमंडळ राष्ट्रपतींच्या भेटीला गेलो. त्यांनी आमचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. कुरेशी समाज फक्त जनावरे कापतो, पण हाडाचे व चामडे तयार करणारे कारखाने सर्वांचे आहेत, हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. या कारखान्यांमधून काम करणाऱ्या लाखो लोकांचा रोजगार जाईल. शिवाय शेतकऱ्यांनी भाकड जनावरांचं काय करायचं, असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला. राष्ट्रपतींना आमचे म्हणणे पटले. त्यानंतर वातावरण बदलले व महाराष्ट्रात कुरेशी समाजावर आलेलं संकट टळलं.